कपिल धारणी एकच बार, केळ खाय म्हणले 17 बार. बहु रुपयाचा अवतार असा तेच ते सोंग घेतो मी चंद्रपुराकडे. हा 87 45 एकर मी पत्र ऊस लावलाय. चुलीमध्ये मोटर बसविली, पाईप काढा म्हणलं हे वरून चुलीतून वर छपरावर टमाटे लावले. तर मग चांगलं आहे मायावाला, फक्त खायला भाकर नाही घरी. हा बिनपगारी फुल अधिकारी, दंगल पेटली की चालू घरी. हा बरोबर. माझे ते काम दादा चंद्रपूरकडे असल्यावर.
चंद्रपूर कुठं आहे? तिथून आलाय की हो.
हा काही कमी नाही दादा मला.
तो बंड्या भाऊ कुठे?
काल तुमच्यावर केस झाली होती, बैलगाडीचे काच फोडे तुम्ही काल. 687 केस लागू केली. रेल्वेचे टायर तुम्ही फोडून टाकले, पंक्चर केलं. करू का केस नाव का सुताराकडे करू?
हा,
बंद करू का आतून टाकू का जिलबीच्या हातलीमध्ये कोंडून टाकू?
जिलबीत जिलबीच्या आतमध्ये
हा जिलबीच्या हाटलीत बंद करू का भज्याच्या हाटलीमध्ये?
जे आहे अवघड सर्व.
हा आता तुम्ही वयामध्ये नाहीत म्हणून मी तुमची केस बंद करतो. हा पोलीस पाटलाकडे सरपंचाकडे तक्रार द्या, तुमची केस चलत नाही, कारण की तुम्ही मांगाच्या चिखलात लोळा गट्टाय गोळा जाऊन मला चिखल गेला डोळ्यातून जावं म्हणले बामणाच्या मळ्यात.
अरे मोबाईल आण गाणं म्हण ना.
चिखल गेला डोळ्यात तर म्हणले जावं बामणाच्या मळ्यात.
अरे भीमाचं गाणं म्हणा, कोणच्या ह्याचं गाणं कसं म्हणावं लागलं असेल? त्या माणसाचा अभिमान आहे, त्याचं नाही दुसऱ्याचं कोणचं बी.
कुठं याला गाडीच्या तू मग चल ना मग मला घेऊन.
हा तुला नेतो ना, म्हण ना मग गाणं तू. तुला काय म्हणत नाही, नेत नाही काय आम्ही?
माझ्यापेक्षा तूच लय हुशार झाला.
बघ काय काय नेतो म्हणतो तू.
मग गाडी असून तू मग काय
अरे संडासला गेल तू शपथ, आम्ही संडासला गेलो.
हागायला गेलता का संडासला? तुला म्हणलं होतं संडास नको करू, मग हागायला जा.
तुला मन मन म्हणायचं का नाही तुला गाणं?
चल
म्हणायचं का नाही? म्हण मग भीमाचं गाणं मग.
चल मग असं
त्या संग येतो कुठे बी मी, भीमाचं गाणं म्हण आधी.
चालत चल ना तर एकदा हो ना
अरे जाऊ, भीमाचं गाणं म्हण.
बरं जाऊ दे, लाकाई खवळे हो एकदा.
हा लकाय.
आज काय हे भाई बरं काय आखाडी भाई आज दुपात्री दुपात्री.
दुपात्री मग जाऊ दे, दुपात्रीच मग.
हा राईट राईट राईट.
दपाटीत पण तावा ते तावा जत्रा काय लोक असतं ना उगाच.
पैसेच वाजवायला लागलाय तो.
असू दे ना, लोकच काय करते आपला.
अरे तुला चॅनलला पैसे पडते ना लय मोठे.
खेळ संपलेला सारा.
हा.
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 खेळ कशात संपलाय?
चुते का बाजार फतरो का व्यापार चाललेला आहे सध्या. चुते का बाजार फतरो का व्यापार चाललेला आहे सध्या.
गाणं म्हण दुसरं बोलायला
हा, खऱ्याला किराण खोट्याला पुऱ्या तिथं आता.
ए.
कौरकत.
अरे म्हण ना.
शिला संपूस तर मग.
बरं म्हण ना. हे आज दुसरंच बघत होती, काही बी दुसरंच म्हणतोय.
ते शिले संपलेत ना रे.
शिला संपत नाही तेव्हाच ना पावर म्हणवा.
बॅटरी चार्जिंग करू आपण गाडी चावी ती गाडीला लाव बरं त्याची बॅटरी चार्जिंग करून आणू.
ते कचरा भाभी म्हणले बा. अय भाभी.
खाऊ दे उठून जाईल.
भाभी, अय कचरा भाभी.
त्याचे डोकं दुखा लागले.
मामाची पोरगी म्हणा म्हणले तीच नाही 20 रुपये देईन. हा, धोंडी मामाची पोरगी म्हणा लिंबगावाची.
अरे याची देऊ म्हण ना.
हा, चल मला घेऊन निसता.
अरे तुला नेतो ना मी, तू म्हण ना.
हा, चल मला नाही बुवा.
बाट
एक गिलास पाजून मला.
पैसेच नाही तर बाबा आम्हाला.
हा, हो, म्हातारीचं ऐकू नको, म्हातारीचं ऐक.
पैसेच नाही तर.
म्हातारी खरी नाही राहिलेली आता.
आता खरी नाही राहिली म्हातारी बाबा, कुठून काम नाही धंदा नाही वाटत मला.
म्हण ना.
फोन लावते एकीकडे, बोलते एकीकडे. माधूला बोलते आणि साधूला फोन लावते.
कुठे म्हणजे
कुठं असतो?
आची भाऊ म्हण नास तू गाणं, टाइमपास चाललाय नुसता तो.
अरे माधू लेकरू आहे पण समजायला कळत आहे. त्यापेक्षा मी 2 दिवस एका दिवसातून दोनदा बोलतो बाबा तुला, लक्षात ठेव.
आणि मला किती वेळेस बोलतो शिळातून.
हा, येळातून दोन बार बोलतो. कुठंच तू? हा, फोन नंबर आहे माझ्यापाशी त्याचा.
काय नंबर आहे?
हा, 91 60 2 बोकडे एक पाट आहे.
नंबर अजून दुसरा आहे काय का?
हा, कॉलेजला जाता जाता मी विसरून राहिलो. हा, मास्तर नापास आणि पोरगी पास आहे आता.
काही जोरात.
मास्तर नापासून पोरगी पास.
मास्तर नापास आहे, पोरगी पास आहे. बिनपगारी फुल अधिकारी जिल्हा परिषदमध्ये शिकत होती, शिक्षण शिकतात तिथं गेली म्हणले.
याची पोरगी होती ना त्या अश्रूची बहीण येणार.
हा, मास्तर नापास आणि पोरगी पास आहे आता.
बंद कर बरं. तू म्हणेनास काय, जा तिकडे.
आता म्हणायचं काय राहिलं मोर. त्या जामखेडच्या घाटामध्ये गात असतो मी. 17 वर्ष गाडी चालवली जाता जामखेडच्या घाटामध्ये मी केळाची.
केळाची.
हा,
पाणी ढकलीत आता काय.
लोटत नव्हती म्हणून मी मागं आणली जामखेडच्या घाटातून.
कपिल धार करायचं ना.
हा.